Kalyan Toll प्रकरणी Zee चोवीस तासच्या बातमीचा इम्पॅक्ट झालेला आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांकडून या बातमीची दखल घेण्यात आली आहे. कल्याण टोलच्या मुदतवाढीची चौकशी होणार आहे. चुकीच्या पद्धतीनं टोल वसुली केल्यास कारवाई केली जाणार असल्याचंही सांगण्यात आलंय. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी हा इशारा दिलेला आहे. चुकीची टोल वसुली खपवून घेणार नाही, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे यांनी हा इशारा दिलाय. तर Kalyan Toll प्रकरणी Zee चोवीस तासनं जी बातमी दाखवली होती त्या बातमीची आता दखल घेण्यात आलेली आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी इशारा दिलाय, चुकीची टोल वसुली खपवून घेतली जाणार नाही अशा शब्दात त्यांनी खडसावून सांगितलेलं आहे.
टोलच्या बाबतीमध्ये अं, जेवढा दिलेला कालावधी आहे तेवढ्याचीच त्यांना परवानगी राहणार आहे. त्यांना अं, ते काय पुढे आणि अं, म्हणजे असं फसवणूक होत असली तर त्या ठिकाणी जी काय असेल ती कालावधीची अं, सुधारणा करण्याच्या सूचना मी स्वतः तिथल्या सीईंना ईसींना देईन बुवा त्यांनी जाऊन स्वतः स्थळपाणी करावी आणि त्या कंपनीचे जे कोणी माई असतील त्यांना सूचना द्याव्या किंवा नीट जी काय ती माहिती द्या. अं, असं खोट्या पद्धतीनं अं, टोलच्या माध्यमातून लूट जी आहे ही अं, शंभर टक्के पीडब्ल्यू डी विभाग करून देणार नाही आणि जेवढा दिलंय, जितक्या कालावधीसाठी कॉन्ट्रॅक्ट आहे तेवढ्याच कालावधीसाठी त्यांच्याकडे ते राहील, तेवढीच त्यांच्याकडे टोल वसुली त्यांची जी आहे ती त्यांना करता येईल.
Zee चोवीस तास.